या चोराने पुसली रांगोळी.
का रे?
ते तिळ दिली मला.
नुसती तीळ गोष्टी गोड बोलेल ती तुझ्याशी. हाय, हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
रांगोळी मी काढली आहे. ते मंगळसूत्र, बांगड्या, बाजूबंद, बिंदी आणि कमरपट्टा असं दाखवलंय आणि लिहिलंय मराठी अस्मिता, मराठी मन, आज साजरा करूया अबोली. चा खाली आलं कारण मी ते लिहायचं विसरून गेली. संक्रांती सण.
एक खाल्ली त्याने.
कोणी?
शंभू पहिले
आई बसली. हा, काढून दिला ताईची घालून ताईची.
हा,
आहे मी आहे.
वरती.
वरती वरती, हळूहळू. काकू, तुम्ही तिकडे बघा फक्त.
हो, आहे, आहे, आहे. ताटाला काकू थोडा मागे सरका.
तुम्ही त्याच्याकडे
हा, बस. हा ताटाला धक्का मारून दिला.
आबाला द्यायचे की नाही चॉकलेट?
आबाला द्यायची नाही? आबाला द्यायची. हो, तुला देणार आहे. तू आबा आहे, माहिती आहे. देणार आहे, देणार आहे ग. शंभू, पपया बघा, बघा.
इकडे, इकडे.
चालू आहे, चालू आहे. या, या.
बघून घ्या खिडकीत.
इकडे.
अरे पपयाची. चल, आपण घे पटकन.
एक, दोन.
हा, ती तुझ्याशी बोलते बरं.
माझ्याशी बोलते.
मनोहर बघ इकडे.
त्या याला दिव्याला हे लावता हात, नाही तर मग खिडकीची काच लावता.
हा, हा.
माझ्याकडे बघ, माझ्याकडे.
समोर बघ, मी देणार आहे, देणार आहे.
काही काही नाही होत.
आज इच्छा नाही. हे बघ, हे काय, हे काय? इथे, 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 इथे. हा, पाहिजे ना, पाहिजे ना, पाहिजे. थांब.
हा, थांब जरा, थांब.
देव खाली. तिथे बसा मग.
आता देव खाली.
व्यवस्थित बसा मग.
हा, त्याला एक देऊन दे. हा.
आणि चॉकलेट घ्या.
चला बोल.
चला, थोडं थोडं टाका. चला शंभू.
मला असे का करतो रे?
ए बाय.
कॅडबरी पाहिजे तुला? कॅडबरी पाहिजे?
होय, घे कॅडबरी घे. ओ, नाही, तुझी पण चॉकलेट सगळ्यांना दिली.
सगळ्यांना दिली, सगळ्यांना दिली. हा, बस बस.
हा, दिली दिली.
काय म्हणतोय?
यांना दे म्हणतो तो.
हो का?
आणि एक ताईला.
दे, तिला पण दे. घे, घे, घे.
अरे घे ग.
हा निघाला वाटतं.
हो, तुझं आहे ना? तुझ्याकडून ठेवतो.
हाय, तुला पण लावू थोडं थोडं. हे बघ.
तो का बाहेर ये.
ये तू पण जा बाहेर, बघ तो आला.
जा.
अरे याच्याशी बोल ना, कोणाशी बोलत नाही.
शंभू, बोल ना. हा?
नाही, ते द्यायचं.
नाही, कॅडबरी द्यायची आपल्याला, आम्हाला आणि यांना सगळ्यांना. तू दे मग जा.
सगळ्यांना घ्यायचं आपण याला नाही.
एक प्रभाताईला नाही, एक आबाताईला दे.
कोण आपल्या
हा, चला.
आणि त्याला देऊ दे, सोडतो.
ठीक आहे, आता अभिला दे तुझ्या हाताने.
दे.
ठीक आहे, अभिला दे. दे. हा, फेकायची फेकायची नाही.
फेकायचं नाही, हा नीट द्यायची.
व्यवस्थित द्यायची.
हा, दे.
हा, आबाला दे. घे ग आबा. हा. आणि ही ताई आहे मोठी, हिला दे, प्रभाताईला. हा बस. हा. हा, बस बेटा.
आजोबाला सांग फोडून द्या म्हणा आजोबा.
पतंग पतंग. तू पहिले वरती बघ, तो बघ.
पतंग.
पतंग.
तो बघ.
दिसला का?
हा.
कशा उडतो छान.
हे बघ काय आहे? काईट. हा, आपण पतंग सांगतोय ना, तो काईट सांगतो.
Kite kite.
हा आजी चला.
मराठी अस्मिता मराठी सण. प्रतिग्रहांचं नाव घेते. आज आहे माझा पहिला मकर संक्रांतीचा सण.
त्यांनी दोघांनी काय काय कपडे घातले आज. बाय. काय रे तुझं घसरगुंडी? हा?
तो तर कटला, येलोवाला कटला.
हे बाय, तीन तीन आले आता.
तीन तीन आले रे.
हे पाय पाहू घ्या. रांगोळीसाठीचे उत्साही कलाकार बघा, सॉरी, पतंग बघतात ते सगळेजण.
गोड गोड गोड.
आणि इथे पाहिलं का काय चाललंय?
आम्ही घरी येणार नमस्कार करायला.
चोर सापडला चोर. या चोराने पुसली रांगोळी.
का रे? हा
चोर.
कोणी रांगोळी पुसली? हा.
बाबा चोर पा आमचा पाहून घे.
चांगली रांगोळी पा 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 तो तूच आहे, तूच आहे तो बदमाश.
मला वाटलं साड्यांनी पुसली गेली का नाही, हाय तो चोर.
नाही पण आता नाव घ्या भाऊजी.
ए भाऊ, ए सोन्या.
अरे बापरे. हो, हॅपी संक्रांत. बापरे, नाही माझ्या गाडीला नाही.
ए शंभू, ए घे. तुला धुवून देतो.
टेन्शन.
टेन्शन आलं.
ऐकले तुमचे.
त्यामुळे तेच नको असं म्हणत नाही. म्हणा काकू.
दुसरे घ्या.
हा.
चॅलेंज दिलं मला.
हो.
घेणार घेणार,
काकू तिळत दिली नुसती. हे पण नुसती तीळ दिली मला.
आवले ती गोडीला बघ.
किती दिली दाखव.
हे पण नुसती तिळत दिली मला.
हा.
कट्टी बिलकुल नुसती तिळत दिली मला.
नुसती ती गोडशी गोड बोलायला ती तुझ्याशी.
हे बघ, असं तिला आणि असं ठेवलं होतं.
नाही नाही, आता नाही. नाही, नुसती तीळच आली बिचारीच्या हातात.
ती गोड काही गोड गोड जाऊ दे.
अजिबात नाही, अजिबात नाही आता.
हा करा हा. आवले काय रचिता
थांबा, जरा फेशियल अरे बापरे, बहिणीला एवढं प्रेम होत नाही झालं.
दोन लाडू बहिणीला पण हे घे.
थांब, काय माझं नको. हा.
अरे चार बसते तिथे.
हे बघ.
पण त्यांकडे दोनच
ते डबे राहू दे, नाही तर ते काकू ओरडे बरं.
कोणते काकू?
सगळेच खाऊ घालून दिले. चार चार लाडू राहू दे शिल्लक.
8 महिन्याचा विरह होता खूप. अबोलीने आयुष्याला आलं नवं रूप.
अबोलीमुळे आयुष्याला आलं नवं रूप.
तेच ना मग, अबोलीमुळे आयुष्याला आलं नवं रूप.
हा, बरोबर. सासर माहेरचे सगळे जण आहेत माझे खूप हौशी. प्रतिग्रामांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
तुमचा तुम्ही एक नाव गेलं घेतलं तर रचिता दोन नाव घेते.
माझा संपलाय कोटा, माझा संपलाय कोटा.
उंच उंच आकाशात पतंग उडतो आज. पतंग उडतो. रचिताचं नाव मकर संक्रांती दिवशी घेतो.
हा, आता जमला.
आता जमलंय जरा, जमलंय.
मी आली आहे माहेरी आणि सगळेजण आहे हौशी. शंभूची आहे आत्या आणि बऱ्याच जणांची आहे मावशी. प्रतिग्रहांचं नाव घेते आज आहे संक्रांतीच्या दिवशी. नाही, प्रतिग्रहांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
हा, बरोबर.
40 वर पारा.
हा.
रमेश रावांचं नाव घेते झुकेगा नाही साला.
यश मिळवण्यासाठी कष्ट करावे लागतात फार कसून. नितेश रावांची माझी ओळख आहे फार लहानपणापासून. थोडं लावायचं ना, थपकन थोडं.
हा, थोडस लावलंय.
थोडं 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 बेटा, हा, थोडं.
ते वरच्या वर हा.
घर खेळतोय.
घ्या तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
कोणाला सांगायचं नाही, काजलच्या हातात ओढी दिली नाही, इकडे पाहते ती.
नाही, पहिले माझ्याकडेच पाहिलं तिने. तिळगुळ घ्या,
नाही, काजलला सांगायची हिंमत नाही तिची की गोड गोड बोला.
नाही नाही, काजल, तिळगुळ घे, गोड गोड बोला.
ते कठीण आहे मला.
नुसती टीव्ही ठेवली आता.
आणि स्वतःबद्दल काय?
नाही, मी गोडच बोलते.
अरे
गोडच बोलते ना रे.
Oh my God.
काय ते झालं, तुला साखर कारखाना उघडावा लागेल.
हो ना.
जास्त होऊन जाईल साखर.
आत्ताच झाली जास्त.
घ्या.
हे काय?
पानं असतात.
पान आहे, पहिल्या वर्षी लग्नानंतरच्या पहिल्या वर्षी हळदी कुंकूच लुटतात.
पान आहे, पण त्याच्यात हळदी कुंकू आहे.
अच्छा.
मी सगळ्यांना तिळगुळ दिलं.
खाऊ नको ना.
हातात घे फक्त, खाऊ नको.
याचा पण रील केला पाहिजे.
हे फक्त हातात द्याय करता दिलंय.
हा रील होऊ शकतो, हाच रील होऊ शकतो.
आडवं का करते?
संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
हो, तुला चांगला खूप खूप शुभ आशीर्वाद.
आणि बोल हो नाही काही. संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
हो.
नाटकी.
संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
हो, तुम्हाला पण.
तिळगुळ घे आणि गोड गोड बोल.
तिळगुळ घ्या आणि प्लीज गोड बोला.
प्लीज गोड बोल.
हे गोड बोला. मी हे आणि प्लीज गोड बोल माझ्याशी.
तू तिळगुळ दिला नाही मला, कशी गोड बोलू सांग बरं. असं नाही द्यायचं असतं, व्यवस्थित हातात द्यायचं असतं.
बस, आता तू बस.
हा, अरे मला Kajal पण ठसठशीत लावते एकदम.
Kajalचं काम म्हणजे काय?
प्रेमच तेवढे.
कुंकू लावते म्हणजे ती बाई तशी सरकली, मागे सरकली पाहिजे.
बाई मागे जाते का बाई? अंगाचं. बाई मागे जाते म्हणे.
बाई मागे सरकली पाहिजे.
ठसठशीत.
पण आबोली मागे नाही जाऊ शकत. आबोलीचा मराठी बाणा जास्त छाती.
हा.
तिळगुळ घे, चांगली राहा, चांगलं बोल.
गोड बोल.
गोड बोल.
अगं तू गोड बोलतेस ना म्हणून तुला
गोड बोल.
मी गोडच बोलते, त्याच्यामुळे गरज नाही पडली तिला म्हणायची.
तेच वाटतं. तू तिला
नवीन घरात उदबत्ती लाव.
हा.
हो, आणि छान सुवास धरल.
ह्याच्यासाठीच वाट बघत होती ना तू?
हं.
ही म्हणले की मला भेटतंय की नाही, मी आतमधूनच सेटिंग लावून ठेवली होती.
नाही, एक देऊन दे.
मी सगळे यायच्या आधीच मी म्हटलं का गं मला हे मिळेल का नाही, ती म्हणे अगं ऑफकोर्स.
नाही, मला एक देऊन दे म्हणे.
नाही, तो म्हणजे ते आतूनच सेटिंग लावून ठेवली होती.
म्हणजे आधी लपवून ठेवलं होतं का?
नाही, आधीच ती म्हणे मला एक देऊन दे म्हणे, तुझा भरोसा नाही, मला देणार नाही. म्हटलं का ते कुंकू लावून तुला देणार नाही का?
ती पक्की पक्की.
तिच्यासाठी राहणार नाही म्हणून,
Kajalवरती किती विश्वास आहे माझा बघितलं.
मा
तिच्यासाठी तिने आतमधूनच सेटिंग लावून ठेवली होती की एक माझ्यासाठी ठेव, राहू दे म्हणून.
तिने लपवून ठेवलं की नंतर देतील हे घे मला दे.
दाखव का काय दिलं तुला, काय दिलं तुला दाखव.
हे माझं आहे ते फक्त.
त्याच्यावर छान ओम लिहिलंय, स्वस्तिक काढलंय आणि छान उदबत्ती लावून मस्त वाटेल, वास मस्त आहे.
घ्या ना बाप्पा त्याच्या.
चला प्रतीकराव,
प्रतीक धर, प्रतीक धर.
प्रतीक
हा तुमचा पहिला आता संक्रांतीचा सण हा सुखा समाधानाचा, भरभराटीचा आणि आरोग्यदायी जावो.
फोटो काढून घे.
प्रयोग पुण्यात कर.
आणि तिथल्या इथे हो ना चाललंय.
Kajalवर पहिले करायला लागतील पहिले.
आला.
तिळगुळ घे, गोड गोड बोल, हा शुभ आशीर्वाद.
कोणाशी बोलायचं गोड? सगळ्यांशी.
तुला आता म्हणजे जे जे वाक्य तुला करतून काढता येतील,
नाव नाही नाही, नाव सांगा ना तुम्ही आता.
जे वाक्य तू काढता येतील ते हे घे.
ए, तोंडात नको घालू. चला तिळगुळ घे, तू गोडच बोल.
तिळगुळ घे, गोड गोड बोल, हा तुला शुभ आशीर्वाद.
लाडू पण मला लाडू लावा ना तिला,
जास्त गोड बोलायची गरज.
जास्त गोड बोलायची गरज आहे म्हणे, म्हणून लाडू दिलाय.
हा
म्हणून जास्त गोड बोला. घालता, घाला घाला. हो, छान केले सगळे दागिने. थोडे जवळ घे ना असे.
भोळा चांगला वापरलाय.
बरोबर.
नाही, असं जवळ घे ना ते. अगदी काय शेरवानी असेल ना तर ते लांब छान वाटतं. हा, असं नाही.
तू बघ
हा बस, आता बांध.
प्रतीक धरून टाक.
इथे आबोलीचं चाललेलं आहे, तिच्यासाठी चाल घालणं चाललंय. बघ दादा बघ कशी जावयाची सेवा करतोय. <laughs> जो नवीन असतो ना त्याची केली जाते.
नाही, जावाई तेवढं गोड
आहे ना.
बाजूबंद बांधायला. हा. अगं दादा पोज सांगतोय कशा द्यायचा. हा, सांग कशी पोज. हा, अशी काय दिसलं पाहिजे बाजूबंद?
अरे फोटो फोटो आता रेडी आम्ही.
तू लॉक कर.